मिस झाली ना आपल्या परिसरातील महत्त्वाची अपडेट? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. राहुरी शहरामधील लोहार गल्ली इथे 28 जुलै रोजी सकाळच्या सुमारास आशाबाई नारायण गुजर या 70 वर्षीय वृद्ध महिलेचा मृतदेह तिच्याच घरामध्ये आढळून आलाय. आशाबाई नारायण गुजर या वयोवृद्ध महिला गेल्या अनेक वर्षांपासून राहुरी शहरामध्ये लोहार गल्ली इथे राहत होत्या. त्यांना कोणीही नातेवाईक नव्हतं. 28 जुलै रोजी सकाळच्या सुमारास आशाबाई गुजर या त्यांच्याच घरामध्ये मृत अवस्थेमध्ये आढळून आल्यात. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार तुळशीदास गीते, पोलीस नाईक जयदीप बडे यांनी घटनास्थळी धाव घेऊन मृतदेहाची आणि परिसराची पाहणी केली. रुग्णवाहिका चालक सचिन धसाळ तसेच विजय जोगदंड, भरत गायकवाड, अनिल खर्डे यांच्या मदतीनं मृतदेह ग्रामीण रुग्णालयामध्ये नेण्यात आला आणि तिथे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांना मृत घोषित केलं. सदर वयोवृद्ध महिला सतत आजारी आणि वयोवृद्ध असल्यामुळे त्यांचा मृत्यू झाला असल्याचे स्थानिक नागरिकांनी म्हटलंय. महिलेला कोणीही नातेवाईक नसल्यामुळे राहुरीचे पोलीस, रुग्णवाहिका चालक तसेच राहुरी नगर परिषद कर्मचारी आणि स्थानिक नागरिकांनी या महिलेचा अंत्यविधी केला आहे आणि यामधनं माणुसकीचं दर्शन घडतं. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.